हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Crisis. Crisisचा मराठीत अर्थ जीवन, कार्य, इतिहास इत्यादीमधील आणीबाणीची वेळ, समयप्रसंग, पेचप्रसंग, संकटकाळ, संकटमय स्थिती किंवा अरिष्ट होत आहे. Crisisला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, The Parliament has discussed the crisis. दुसरा वाक्य आहे, The crisis had a negative effect on the economy. तिसरा वाक्य आहे, We provide help to families in crisis situations. चौथा वाक्य आहे, The crisis was resolved by negotiations.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.